नमस्कार मंडळी, हा आहे आमचा पहिला ब्लॉग. दिवाळी तर झाली, आता आम्ही चाललो आहे पुण्याला. दारातील वांगी घेतली, चवळी घेतली, त्यातील काही चवळी श्रद्धाने तिथंच खाऊन बघितली. त्यानंतर ना आम्ही गेलो लिंबू तोडायला. आता लिंबू तोडायला गेल्यानंतर लिंबूच्या झाडाखाली सगळे लिंबूच पडले होते. पण आम्ही काय केलं, आम्ही वरचं लिंबू तोडलं. आता आमच्या बुटकीचा काय हातच पोचत नव्हता. मग मी म्हटलं मीच तोडतो लिंबू. आता लिंबवीला जास्त लिंबू असल्यामुळं लिंबू काही संपत नाहीत, पण जेवढे पाहिजे तेवढे आम्ही लिंबू घेतले. लिंबू तोडून झालं की आम्ही पेरू तोडलं. आता पुण्याला जायचं म्हटलं की तिकडे पेरू सहसा भेटत नाही ती.
कच्चे घ्या कच्चे.
मग मस्तपैकी पेरू तोडून घेतलं. आता यांचं हळदी कुंकू होईपर्यंत मी माझी तयारी करतो.
नाही नाही.
माझं काय शर्ट पॅन्ट आणि बूट घातला की झालं. आता माझी तयारी होईपर्यंत श्रद्धाची पण तयारी झाली. मस्तपैकी तयारी करून साईट बॅग अडकून ती आलीच. मग आम्ही दोघं निघालो बाहेर. आता बाहेर निघालो तर आमचं वाघ दारातच बसलं होतं. मग आता त्यांची पण गाठ घेतली. गाठ घेऊन म्हटलं चला जातो ना, आम्ही लागलो वाटाला. आमची बुटकी तर पुढं चालत होती, पण मागणं मी साहित्याचं पोतं घेऊन उरावर तिच्या मागं चालत होतो. तेवढ्यात आला रस्ता, आम्ही रस्त्याला पोचलो. रस्त्याला एकसुद्धा रिक्षा नव्हती. आता जायचं कसं? बराच वेळ वाट बघितली. मम्मीला म्हटलं घरी जा. मम्मी घरी गेल्यानंतरनं तेवढ्यात आला ट्रॅक्टर. आता ह्या बुटकीला सुचलं ऊस खायचं, पण ऊस काय नाही म्हणलं. तेवढ्यात ट्रॅक्टर गेला ना गाडी आली. मग काय, बसलो गाडीत आणि आलो उंब्रजला. उंब्रजला आलो तर किस्ती गर्दी, गर्दीच गर्दी. मग आता जायचं पुण्याला म्हणल्यावर वाटत काय तर खायला पाहिजे. मग मी गेलो कच्ची दाबेली आणायला. आता कच्ची दाबेली ती एक नंबरच भेटती आणि तो माझ्या ओळखीचाच आणि स्वस्तात 20 रुपयाला एक कच्ची दाबेली. अहो 4 कच्ची दाबेल्या घेतल्या त्याच्याकडनं. आणि पावसाचं पण वातावरण झालेलं, पण काय करणार, नशिबाने भेटली गाडी. मग काय, अहो बसलो गाडीत आणि आलो पुण्याला. आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये.